रोष वाढत चाललाय, दलितांचा वाढत चाललाय, मुस्लिमांचा रोष वाढत चाललाय, सामान्य ओबीसी बांधवांचा वाढत चाललाय, बारा बलुतेदारांचा वाढत चाललाय. त्यामुळे त्यांना काही भर भरून निघत नाही काही केले नाही. आणि सगळ्यात मोठा रोष ही शेतकऱ्यांचा आहे, तो त्यांना भरूनच निघत नाही काही केल्यानं. कारण काय, काही दिलंच नाही ना तुम्ही, त्याच्यामुळे तुम्ही किती डावं टाकले तर ह्या निवडणुकीत हे शंभर टक्के यांचे भुईसपाट होणार आहेत. फक्त यांची एकच भूमिका होती की एकोणतीस तारखेला मराठी नेमका काय निर्णय घेतात आणि त्या निर्णयावर यांना प्रक्रिया करायची होती आणि त्यानुसार त्यांना पुढची वाटचाल करायची होती. आपली रणनीती काय त्याच्यावरती त्यांना चार महिने काम करायचं होतं. कोण उमेदवार द्यायचे आहेत, काय करायचे आहेत, हे त्यांना सगळं आपल्या याच्यावर काम करायचं होतं. त्याच्यामुळे आपण सुद्धा एकोणतीसला डिक्लेअरच नाही करायचं, बैठकच पुढे ढकलू आपण सुद्धा. देवेंद्र फडणवीस तर डाव टाकतो का मराठ्यांच्या मनात काय, कसं करायचं, काय करतोय ठरवू आपण. जसे निवडणुकीच्या पुढं तारीख येईल त्याच्या अगोदर महिना एक दीड दीड दोन महिने आधी ठरवू, दीड दोन महिने अगोदर ठरवू आपण मराठ्यांनी लढायचे का पाडायचे. आतापासून फक्त या दोन चार कामात राहा, आपण मतदारसंघ निहाय बैठका सुरू करू. कारण मतदारसंघाची बैठक घ्यायची एका जागेवरती, नोंदी शोधायच्या कामात आपण स्वतः राहायचं, नोंदीचे प्रमाणपत्र आपण स्वतः लोकांचे काढून द्यायचे, गोरगरिबाच्या कामात राहू आपण. शेतकऱ्याचे काही प्रश्न असले ते सोडत राहायचे, आपण काम करत राहू. फक्त मायबाप महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला पुन्हा सांगतो की यांनी डाव टाकला होता म्हणून यांनी निवडणूक पुढे ढकलली. पुढं निवडणूक ढकलण्याचं काहीही कारण नाही ना. या राज्यात भयंकर अशी काही परिस्थिती आहे किंवा भयंकर राज्यावरती पूर परिस्थितीचं संकट आहे पूर्ण राज्यावरती ना. राज्यात काय म्हणतो विध्वंस होईल किंवा झालेला आहे अशी काही परिस्थिती नाही आहे. राज्यात दोन वर्षापासून सलग दुष्काळ पडलेला आहे असं पण काही नाही आहे. संकट राज्यावरती काही नसताना पुढं ढकलण्याचं कारण नसताना जर यांनी ढकललं तर याच्या पाठीमागचा डाव सरकारचा लक्षात येतोय. मराठे कशी रणनीती निवडणुकीच्या आखतेत त्यावर त्यांना काम करायचंय. म्हणजे मराठ्यांच्या एकजुटीपुढं सरकार सुद्धा हतबल झालंय यातून स्पष्ट दिसतंय. यांना आपली एकोणतीस ऑगस्टची रणनीती बघायची होती, आपण काय करतोय, आपण लढणार आहेत का पाडणार आहेत. आपण जर लढायचं म्हणलो असतो तर यांना त्याच्यावरती रणनीती आखायची होती, कसं काय करायचं पुढं म्हणून. आपण पाडणार आहेत म्हणलं तर त्याच्यावरती यांना रणनीती आखवायची होती, पुढं काय करायचं ती. कारण तिकडून तिकडूनच मुंबईकडूनच कळालंय आपल्याला, त्याच्यावर यांना रणनीती आखवायची होती. आपण कोणाबरोबर युती करणार आहेत, मग त्यांना कोणाबरोबर करायची, हे ह्या सगळ्या रणनीत्या ते आखणार होते. आपण कोणचे उमेदवार देतोय, हे सगळं यांचा जो कारभार होता ना एकूण आपल्या एकोणतीस ऑगस्टच्या बैठकीवर थांबला होता. त्याच्यामुळे हे सगळे शांत होते, हे फक्त बघत होते एकोणतीस ऑगस्टला मराठ्यांचा निर्णय काय. आता यांनी लावलेल्या निवडणुका, मी एवढा पागल आहे का?
का एवढं एवढं समजता मला माझ्या मराठा समाजाला तुम्ही की एकोणतीस ऑगस्टला आम्ही निर्णय घ्यायचा आणि तुम्हाला चार महिने मोकळीक द्यायची वेळ, कारण तुम्ही निवडणूक डिसेंबरमध्ये नेऊन घातली. म्हणजे आमच्या हातानं आमच्या पायावर दगड पाडून घेणार का आम्ही? एकोणतीस ऑगस्टला डिक्लेअर करणार, पाडायचे का लढायचे का काय काय करायचे, कोणाबरोबर युती करायची, किती मतदारसंघ लढायचे, किती मतदारसंघात कोणाला पाडायचं, राखीव मधल्या एस सी एस टीच्या जागेला कोणच्या सपोर्ट द्यायचा, हे आपण एकोणतीस ऑगस्टला सगळं ठरवणार आहोत. मग आता इतकं उघड सांगून दिल्यावर त्यांना वेळ नव्हता याच्यावर काम करायला, जर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक असते तर. आणि आपल्याला बी आपला बी वेळ बरोबर होता आणि त्यांचाही त्यांच्या कामाला होता, परंतु त्यांनी चार महिने पुढे वाढून ठेवले. आणि मग आपली भूमिका त्यांना कळल्यावर त्याच्यावर ते सगळे रणनीती आखतील ना. म्हणून एकोणतीस ऑगस्टचं आपण ही बैठक किंवा आपला निर्णय पुढे ढकलतोय. निर्णयावर ठाम, लढायचे का पाडायचे याच्यात बदल नाही. जे अर्ज आलेत इच्छुकांचे ते पण तसेच आम्ही छाननी करून त्यांना तज्ज्ञ लावणार आहेत. आता त्यात काय दुमत नाहीये, ते काय कमी होणार नाही, ते बाद होणार नाही, ते काय रद्द होणार नाही, तो आहे तो विषय असेल तसाच आहे. फक्त एकोणतीसचा आपली रणनीती आपल्याला जाहीर करायची होती तर ती आपण गुलदस्त्यात ठेवू, झाकले मूठ सव्वा लाखाचे ठेवू आपण सुद्धा. आपली रणनीती उघड पडता कामा नये हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मला सांगणं गरजेचं होतं, कारण त्यांना वाटलं आपण येडे आहेत आणि ते लय शहाणे आहेत, सरकार चालवतात म्हणजे म्हणजे आपला डाव उघडा करून घ्यायचा, आपली रणनीती निवडणुकीची असो, सामाजिक कामाची असो, आंदोलनाची असो, उघड करून घ्यायची आणि मग त्याच्यावर त्यांना सगळ्यांना मिळून काम करायचं. तुम्ही म्हणून निवडणूक पुढे ढकलली, काहीच कारण नाही ना निवडणूक पुढे ढकलायला. संकटच नाही राज्यावर, कसलंच कसलंच संकट नाही राज्यावरती. संकट असल्यावर म्हणता येतं अमुक अमुक संकट असल्यामुळं ते पुढं आम्ही ढकलतोय. आता राष्ट्रपती राजवट लावा इतकी वाईट वेळ तर राज्यावर नाहीच नाहीच. आता ते कधी उठवते ही सुद्धा शंका आहे. एकदा जर राष्ट्रपती राजवट झा लागली तर डिसेंबरमध्येच उठवतील का, का आणखीन पुढे नेतील हे सांगता येत नाही. आणि आता राष्ट्रपती जर राजवट लागली तर शासक तेच बसणार आहेत, आता प्रशासक शासन बसणारे प्रशासन, मग आता शासक चालवणारे तेच आहेत परत, जरी राष्ट्रपती राजवट लावली तरी पण चालवणारे तेच आहेत, कारण वर तेच आहेत, राज्यपाल त्यांचेच आहेत.